अकोला जिल्ह्यातील Navegaon येथे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थीवर विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संतप्त ग्रामस्थांनी आरोपी शिक्षकाला चांगलाच चोप दिला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या घटनेने शिक्षण क्षेत्र हादरलं आहे. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव परिसरातील Navegaon या शांत गावात घडलेली ही घटना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्थेवर काळी छाया टाकणारी ठरली आहे. ChananiPolice स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकाने स्वतःच्या शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी शिक्षकाचे नाव सुधाकर पांडे असून त्याने सुमारे अकरा वर्षांच्या विद्यार्थिनीशी अनुचित वर्तन केल्याचे समोर आले आहे. विद्यार्थिनीने धैर्य दाखवत आपल्या आईला संपूर्ण घटना सांगितली. पालकांनी तत्काळ ChananiPolice ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून आरोपीस अटक केली. या घटनेची माहिती गावात पसरताच ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. आरोपीला नागरिकांनी पकडून चांगलाच चोप दिला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात आरोपीवर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला न्यायालयीन कोठडीत ठेवून तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर पालक आणि नागरिकांकडून शैक्षणिक संस्थातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे, महिला शिक्षक आणि कठोर कारवाईची मागणी केली जात आहे.